Hi friends, welcome to my channel Prashanvi vlogging. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे नवीन एका व्लॉग व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या. आणि असंच काहीतरी कारण आहे म्हणून हा व्लॉग केलेला आहे. नवीन वर्षाचं गुड न्यूज आहे, त्यामुळं म्हणून हा व्लॉग मी आज केलेला आहे. नवीन वर्षाची खूप छान अशी गुड न्यूज भेटलेली आहे मला. म्हणजे माझं म्हणजे खूप दिवसाचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे. आणि सगळ्याच यूट्यूबरचं स्वप्न असतं की पेमेंट लवकरात लवकर यावं. तेच माझं पेमेंट आता 1 जानेवारीला माझं पेमेंट झालेलं आहे. आणि आज तारीख काहीतरी 6 आहे. मी काय व्लॉग केला नव्हता पेमेंट आल्यावर, त्या म्हणजे माझं काम असल्यामुळे मला जमलंच नाही व्लॉग करायला. तर मी आज हा व्लॉग केलेला आहे. आणि पहिल्या 1 जानेवारीला माझं पेमेंट माझ्या हातात आलेलं होतं. खूप दिवस झाला एक कमेंट होत होती, ताई तुझं पेमेंट झालं आहे काय, तुझं चॅनलचं मॉनिटायझेशन झालेलं नाही का? तर मॉनिटायझेशन माझं आधीच झालं होतं, खरं फायनली पेमेंट आलेलं आहे. आणि म्हणजे किती पेमेंट आलं, काय पेमेंट आलं हे मी सांगणारच आहे, खरं व्लॉगच्या शेवटी सांगणार आहे. त्याच्या आधी मी जे व्लॉग बनवते, शॉर्ट बनवते, याची सुरुवात कधीपासून झाली आणि मी हे इकडं का वळले यूट्यूबकडं, यूट्यूब म्हणजे मी का चालू केलं हे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे. तसं म्हटलं तर मला म्हणजे एडिटिंग करायचं किंवा व्हिडिओ बनवायची खूप आवड होती, म्हणून मी इकडे यूट्यूबला व्हिडिओ टाकायच्या आधी खूप असे व्हिडिओ मी एडिटिंग करून ठेवलेले. म्हणजे व्हिडिओ कोणाचे एडिटिंग करून ठेवलेले, माझ्या छोट्या बाळाचे. मी त्याचा फर्स्ट म्हणजे जे त्याची जन्मण्यापासून ते फर्स्ट बर्थडेपर्यंतची जी जर्नी असते ना, त्याचा मी व्हिडिओ बनवलेला पूर्ण, आणि तो पण खूप व्हायरल झाला होता. म्हणजे मी तो त्याला वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी तो व्हिडिओ यूट्यूबवर पोस्ट केला होता. तर तेव्हा पण खूप असा व्हायरल झाला, खूप कमेंट आले. पर त्याचं मी अन्नप्राशनचे व्हिडिओ पण खूप बनवलेले, त्याचे पण व्हिडिओ व्हायरल झाले, शॉर्ट त्याने व्हिडिओ व्हायरल झाले. तर मी तेव्हापासून म्हणजे ठरवलं की आपण जे बनवलेले शॉर्ट आहेत किंवा मी त्याचे भरपूर असे थीम जे फर्स्ट मंथ सेकंड मंथचे जे बेबीचे थीम फोटोशूट करतात ना, ते पण फोटोशूट मी केलेले, त्यांचे व्हिडिओ बनवलेले. मग ते पण मी हळूहळू पोस्ट करत होते, तर ते पण खूप असे व्हायरल होत होते. मग ते व्हिडिओ पोस्ट करत होते, व्हायरल पण होत होते. त्यामुळे म्हटलं की हे व्हिडिओचं जे आपण जे डेली लाईफस्टाईल किंवा लाईफस्टाईल जी असते त्याचा व्हिडिओ आपण पोस्ट करूया, बघूया. म्हणजे भरपूर यूट्यूबचं नाव आहे, काय म्हणजे काय काय मी व्हिडिओ पण बघितलेले की त्यातून एवढे पैसे मिळतात किंवा एवढे एवढे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, हे झालेले आहेत. म्हणून मी हळूहळू इकडं पोस्ट करायला लागले व्हिडिओ आणि हळूहळू माझे व्हिडिओ व्हायरल होत होते. तर मी इकडं ह्या कारणासाठी वळले आणि खूप असं म्हणजे व्हिडिओंचा स्टॉक असा मोबाईलमध्ये साठवून ठेवला होता, तो फक्त पोस्ट करायचा होता, म्हणून मी ते पोस्ट करत करत पुढं गेले. अशा प्रकारे माझ्या जी जर्नी आहे व्हिडिओ बनवायची किंवा यूट्यूबवर पोस्ट करायची, ती अशा प्रकारची होती आणि आत्ता इथपर्यंत मी पोहोचलेले आहे. माझे आता 40K subscriber complete झालेले आहेत आणि अशीच तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करा, साथ द्या, प्रेम द्या असंच पुढे जाण्यासाठी. आणि एक तुम्हाला म्हणजे मी इथपर्यंत पोहोचले तर तुम्हाला एक सांगायचं, एक चांगली गोष्ट म्हणजे काही जण चॅनल चालू करतात पण थोडे दिवस त्याला व्ह्यूज येत नाहीत, तर ते काय करतात, ते मधीच स्किप करतात आणि सोडून देतात, रिकाम होतात. खरं तसं काय करू नका. तुमचे व्हिडिओ तुम्ही तुमचं चॅनल असेल तर तुम्ही व्हिडिओ टाकत राहा, एक ना एक दिवस तुमचे व्हिडिओ व्हायरल होतात. खरं असं स्टार्टिंगला व्ह्यूज थोडेच प्रमाणात येत राहतात, नंतर नंतर आपण जसे व्हिडिओ टाकत राहील तसे त्याला व्ह्यूज पण पडतात. त्यामुळे तुम्ही काय मध्येच बंद करू नका चॅनल, तुम्ही असंच चालू ठेवा. आणि तुम्हाला जर काही शंका असेल किंवा काय प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट करून विचारा. आणि कमेंटला जर उत्तर द्यायला जमलं नाही तर प्लीज राग म्हणून घेऊ नका, कारण की खूप असे कमेंट येतात तर प्रत्येकाला मी उत्तर देऊ शकत नाही. खरं जेवढं मला शक्य होईल तेवढं मी कमेंटना उत्तर देईन. आणि फायनल म्हणजे तुम्हाला पेमेंट किती आहे आले ते सांगायचं आहे. तर पेमेंट मी असे खूप सारे व्हिडिओ बघितले ज्यांचं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे आणि ना असे माहिती पण आहे की फर्स्ट पेमेंट आल्यावर म्हणजे जे पेमेंट असतं ते असं किती आले किंवा काय असं पैशाच्या स्वरूपात सांगायचं नसतं, तर ते एखादी वस्तू किंवा काय याच्या स्वरूपात ते सांगायचं असतं. तर बरेच जण मी व्हिडिओ पाहिले, त्यांनी काही जण वस्तू खरेदी करतं, फ्रीज, TV किंवा वॉशिंग मशीन किंवा इतर काहीही असं खरेदी केलेलं असतं किंवा गॅसची शेगडी ते असं अशा स्वरूपात ते त्यांचं फर्स्ट पेमेंट सांगतात की एवढे एवढे फर्स्ट पेमेंट आम्हाला मिळालेलं आहे. खरं ते प्रत्येक वस्तूची किंमत प्रत्येकाला माहीतच असते असं नाही, कारण की प्रत्येक जणांनाच त्या गोष्टींची गरज असते असं पण नाही, कारण की ती प्रत्येक वेळी काही नवीन घेण्यासारखी गोष्ट असते, ती खूप दिवस आपण वापरत असतो. त्यामुळे आत्ता जे सध्याचं काय रेट आहे ते प्रत्येकालाच माहीत नसतो. तर मी सांगायचं म्हणजे तुम्हाला एक गोष्ट म्हणजे सगळ्यांना माहीत असते की सोन्याची किंमत काय आहे, त्या स्वरूपात मी सांगेन तुम्हाला की मला पेमेंट किती मिळालं आहे. तर 2 ग्रॅम सोन्याची किंमत जेवढी आहे ना, तेवढं माझं फर्स्ट पेमेंट झालेलं आहे आत्ता सध्या तरी. आणि पुढं बघूया, तुमच्या सपोर्टनुसार पुढे पुढे ह्याच्यापेक्षा जास्त होत राहील. तुमच्या सपोर्ट शिवाय काय नाही आहे, सपोर्ट करत राहावा. आणि तुम्हाला काय, तुम्ही यूट्यूबर असाल किंवा तुम्हाला काय शंका असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम येत असेल तर नक्की विचारा, मी नक्की सांगायचा प्रयत्न करेन किंवा सांगेन. हां, आणि मी आत्ताच इन्स्टावर पण नवीन अकाउंट चालू केलेलं आहे, तिकडेही मला फॉलो करा. prashanvi01 म्हणून माझं अकाउंट आहे, तिथेही मला फॉलो करा. आणि माझ्या मुलगीचंही तिथे अकाउंट आहे कुहू 2013 म्हणून, तर तिथेही फॉलो करा. तुमच्या सपोर्टशिवाय काही शक्य नाही आहे, त्यामुळे प्लीज तिथेही मला सपोर्ट करा. आणि तुमचं जर तुमचं चॅनल असेल तर तुमचंही चॅनेल ग्रोथ होऊ दे अशी मी इच्छा करते न्यू इयरचं. आणि चला, हा व्लॉग मी इथंच संपवते. माझ्या चॅनेलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, किंवा आधीपासून माझ्या चॅनेल म्हणजे माझे व्लॉग ते बघत असाल, शॉर्ट बघत असाल, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, शेजारीच आहे ते बेल आयकॉन ही प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला, बाय.